रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रत्येक हिंदू धर्मातला जो व्यक्ती आहे नाही का, प्रत्येक जण भगवंताचं भजन करत असतो. प्रत्येक जणाचा कुणीतरी इष्टदेव असतो, इष्टदेवता असते नाही का, आराध्य देवता असते, उपास्य देवता असते आणि आपण त्यांची उपासना करत असतो. का करत असतो? तर त्यांनी आपल्यावरती कृपा करावी नाही का, आपलं कल्याण करावं याच हेतूने आपण प्रत्येक जण नाही का, सनातन धर्मामधल्या प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक स्त्री नाही का, अगदी आबाल वृद्ध सगळेच जण भगवंताची सेवा करतात, आराधना करतात, उपासना करतात. पण ही उपासना कधी कधी लवकर भगवंतापर्यंत जाऊन पोहोचते तर कधी कधी मात्र पोहोचतच नाही. मग आपल्याला वाटतं आपण इतकी सेवा करतो नाही का, इतकी साधना करतो, तरी सुद्धा काहीतरी कुठेतरी कमतरता त्या साधनेमध्ये असल्यामुळे ही सेवा साधना देवापर्यंत जाऊन पोहोचत नाही. तर आपण भगवंताकडे जी कृपा मागतो ती कृपा मागण्याची जी पद्धती आहे ती आपण जर चेंज केली नाही का, जी प्रोसेस आहे कृपा प्राप्त करण्याची भगवंताची, तर ती प्रोसेस थोडीशी आपल्याला चेंज करायची आहे. म्हणजेच आपण रेग्युलर जे म्हणतो तेच वाक्य आता बोलायचे नाहीत, तर पाच शब्द आपल्या इष्टदेवतेसमोर आपल्याला बोलायचे आहेत. तुम्ही तुमच्या इष्टदेवतेच्या मंदिरात गेल्यानंतर पूजन वगैरे झाल्यानंतर जेव्हा आपण प्रार्थना करतो, या प्रार्थनेमध्ये काय करायचं आहे तर बदल करायचा आहे. काय बदल करायचा आहे तर पूजन करा नाही का, तुमची जी इष्टदेवता असेल नाही का, आराध्य देवता असेल, कुणाची देवी असेल किंवा कुणाचे बजरंगबली असतील, कुणाचे भोलेबाबा असतील, त्यांच्या मंदिरात जाऊन पूजन झाल्यानंतर देवी मातेकडे जर मागायचं असेल तर म्हणायचं आहे, हे देवी माते माझे कल्याण करा. तुमचे इष्टदेवता जर भगवंत असतील, कोणतेही असो आता नाही का, प्रत्येकाचं नाव घेणं इथं शक्य नाही, कोणत्याही देवासमोर जाऊन म्हणायचं आहे हे भगवंता माझे कल्याण करा. पण कसे करा तर पाच शब्द आता आपल्याला बोलायचे आहेत. पहिला शब्द आहे हे भगवंता माझे कल्याण करा, तुमच्या अनुग्रह शक्तीने माझे कल्याण करा. हे भगवंता माझे कल्याण करा, पण कसे करा? तुमच्या क्रियाशक्तीने माझे कल्याण करा. हे भगवंता माझे तुमच्या तिरोधान शक्तीने कल्याण करा. हे भगवंता तुमच्या अनुग्रह शक्तीने माझे कल्याण करा. आणि हे भगवंता तुमच्या ज्ञान शक्तीने माझे कल्याण करा. हे पाच शब्द आपल्याला आपलं पूजन झाल्यानंतर भगवंताकडे याचना करताना, प्रार्थना करताना हे म्हणावायचे आहेत. आणि किती दिवस? फोर्टी वन डेज म्हणजेच किती, एक्केचाळीस दिवसापर्यंत अशाच पद्धतीने कंटिन्यू आपल्याला मंदिरात जाऊन पूजन झाल्यानंतर हेच पाच शब्द भगवंतासमोर बोलायचे आहेत किंवा देवी मातेसमोर बोलायचे आहेत. पहा, तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतीलच होतील, पण तुमच्या घरावरती धन वर्षा झाल्याशिवाय राहणार नाही, नाही का? म्हणजे अचानक तुमच्याकडे धन यायला सुरुवात होईल असा छोटासा उपाय आहे. आणि ज्यांच्याकडे धनाची आवश्यकता आहे, ज्यांना धनाची आवश्यकता आहे त्यांनी तर हा उपाय नक्कीच करून पहा आणि फरक तर तुम्हाला पडल्याशिवाय राहणार नाही, म्हणून नक्कीच हा उपाय करा. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.